नमस्कार प्रेक्षकांनो, जुळली गाठ ग या मालिकेत आपण येणाऱ्या भागात बघणार आहोत की जो धैर्य जो आहे मालिकेमध्ये धैर्य जो आहे तो सावीच्या आईला फोनवर बोलत आहे आणि फोनवर बोलताना तो म्हणतो की तुम्ही सावीची काळजी करू नका, मी तुमच्या इतके नाही पण माझ्या परीने जेवढी होईल तेवढी काळजी मी तिची करतोय. आणि इकडून सावीची आई म्हणते की ती तिकडे सुखात असेल म्हणजे समजा आलाय बघा. आणि नंतर फोन बंद झाल्यावर धैर्य म्हणतो की हे असं शत्रूच्या मनात जागा करण्याचं राजकारण हे शिकता येत नाही, ते रक्तातच असावं लागतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही मालिका कशी राहील आणि काय होईल पुढं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, यापुढे अशाच प्रकारचे मालिकाविषयीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.